गडचिरोलीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्या या आंदोलनाला सहभागी होण्यासाठी आलोय. माझ्यासोबत आमच्या जिल्हा कार्यकारिणीचे सचिव, आम आदमी पक्ष जिल्ह्याचे सचिव सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अमृतजी मेहर आलेले आहेत. सोबतच आमच्या आम आदमी पक्षाचे उपाध्यक्ष आहेत राजू मडावीजी, हे आमच्यासोबत आहेत. जिल्हा संघटक ताहेर शेख आलेले, जिल्हा संघटन मंत्री चेतन गहाणेजी आलेले. तुमचं आंदोलन चार तारखेपासून सुरू झालं याची कल्पना आम्हाला आहे आणि तुम्हालाही कल्पना असेल की आम आदमी पक्ष जिल्ह्यामध्ये सध्या शिक्षणाच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर काम करत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या सगळ्या दौऱ्यावर होतो. शाळांच्या भेटी, शाळांच्या स्थिती, मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भात काल शिक्षण मंत्री होते जिल्ह्यामध्ये, त्यांची भेट घेतली आणि आपल्या मुलांचं भविष्य कसं उद्ध्वस्त होतंय हे शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी आम्ही तिथं काल उपस्थित होतो आणि त्यानंतर तुमचं काल आंदोलन सुरू झालं ही कल्पना आम्हाला तिथंच मिळाली. तुमचा घोटाळा जे झालं त्याच्या पहिल्या दिवशीपासूनची बातमी मी लिहिलेली आहे. मी पत्रकार आहे, मला पत्रकार म्हणून ओळखता सगळे तुम्ही. राजकीय प्रवास सुरू करण्याआधी मी वीस वर्ष पत्रकारिता आपल्या क्षेत्रात केलेली याची कल्पना सगळ्यांना आहे. ज्या दिवशी तुम्ही कुरखेड्याला सर्वपक्षीय निवेदन द्यायला गेले तर आम्ही त्या दिवशी गडचिरोलीला होतो. त्या दिवशी आम्ही प्रादेशिक व्यवस्थापक सांबरे यांच्या कक्षात गेलो. ते तिथं उपस्थित नव्हते. मग त्यांचा नंबर घेतला, त्यांना बोललो, त्यांनी आम्हाला परत बोलवलं. ते पाच साडेपाच वाजता कुठेतरी जेवायला गेले होते. आम्ही परत त्यांच्यासोबत बसलो आणि इथूनही तुमचं निवेदन तिथं पोहोचलं होतं आणि सगळ्या गोष्टी तिथं झाल्यात. आम्ही त्यांना विचारलं की अडचण काय आहे, शेतकऱ्यांचे चुकारे न देण्याचा किंवा बोनस जमा न करण्याचं काय आहे. तर त्यांनी जे विषय मांडलं त्याला आम्ही तिथं विरोध पण दर्शवला. त्यांचं असं म्हणणं होतं की जिल्ह्यातल्या वीस हजार शेतकऱ्यांचे चुकारे बाकी आहेत बोनसचे. आम्ही त्यांना म्हणलो ठीक आहे, वीस हजार त्रुटीमुळे असतील, कारण त्यांनी आम्हाला डुप्लिकेशन सांगितलं की दोन ठिकाणी लोकांनी अर्ज केले, फेडरेशनला केले, सोसायटीला केले, त्याच्यामुळे दोन अर्ज आल्यामुळे आम्ही त्याला थोडंसं थांबवलेलं आहे. मग ठीक आहे, पण म्हटलं आमच्या कुरखेड्यात तर फेडरेशन नाही आहे. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचा आरोप आहे की तुम्ही घोटाळ्यासंबंधित काहीतरी आहे. मग त्यांनी मला एक विषय असं सांगितलं की कुरखेड्यातल्या दोनच शेतकऱ्यांचे आम्ही पेमेंट अटवलेले आहे. मला याची कल्पना नाही, आता तुम्हीच मला सांगा हे किती खरं आहे की तुमच्या सोसायटीचे फक्त दोन लोकांचे पैसे त्यांनी दिले नाही. बोनसचा नाही म्हणतोय मी, जे धानाचे पैसे आहेत, हे खरं आहे का? दोनच आहे, ठीक आहे. म्हणजे त्यांनी खरं बोललं हे मी मान्य करतो. मग ते तपासामध्ये आहेत आणि आम्ही त्याचं पत्र पोलिसांना दिलेलं असं ते मला म्हणाले की तुम्ही या संदर्भात आम्हाला लेखी कळवा. तर पोलिसांनी ते उत्तर दिलं का नाही दिलं ते आपण इथल्या पी आय साहेबांना विचारू, कारण त्यांनी ती गोटी पोलिसांच्या खात्यात टाकली की ते चुकारे का झाले नाही असं त्यामुळे विचारलं. त्यामुळे की आम्हाला उत्तर मिळालेलं नाही आणि उद्या तपास सुरू आहे, कोर्टात प्रकरण आहे आणि मी उद्या बदलून गेलो तर माझी अडचण होईल. म्हणून तुमच्या अडचणीसाठी तुम्ही दोनशे शेतकऱ्यांना कशाला अडवताय?
मग ते म्हणाले की नाही, आम्ही करतोय, काही प्रक्रिया होत्या आमच्या, काही सिस्टममध्ये अडचणी होत्या. म्हणलं सगळं ऑनलाईन प्रक्रिया आहे. इकडे एखादी एंट्री झाली ना, तीच एंट्री परत झाली तर कम्प्युटर स्वतःच सांगतो की दोन मधला एंट्री होत आहे. मग हे तुम्ही कसं सांगता की दोन एंट्र्या झाल्या? म्हटलं मी कम्प्युटर शिकवले पूर्ण वीस वर्ष, मला ते बेवकूफ बनवू नका. त्याच्यामुळे डुप्लिकेशन एंट्री आपोआप होत नाही. डुप्लिकेट एंट्री कशी होणार आहे? संगणकाला एखादं माझं नाव सांगलं आणि परत माझीच एंट्री केली तर तो पहिलेच सांगतो का तिथं ऑलरेडी एंट्री आहे. तर काहीतरी तुमच्या मानवीय चुका आहेत, तुम्ही काहीतरी गबाळ केलेले आहे, तुम्ही काहीतरी अडवणूक करते, उद्या आपली शेकू नये म्हणून तुम्ही आता सगळ्यांना वेठीस धरते, ते करू नका. पण मी म्हटलं हे आंदोलन तीव्र होणार आहे, कल्पना लक्षात घ्या. आम्ही त्यांच्यासोबत एक तास बसून बोललो, त्यांनी वेगवेगळ्या विषयावर सांगितलं. मी त्यांना एक सूचना केली, या याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढा. आणि सगळ्यात मोठा विषय आम्ही त्यांच्यासमोर म्हटलं की तुम्ही आमच्या वन हक्क पट्टेदार शेतकऱ्यांना शेतकरी समजत नाही, त्याचा शेतीचा माल सगळ्यात शेवटी घेता, त्याचे सातबारे ऑनलाईन झाले नाही, तुम्ही काय पाठपुरावा करता? असे या मुद्द्यावर जेव्हा चर्चा केली, म्हटलं शेताकडे शेतकऱ्याकडे शेती पिकणार आहे, तुम्हाला शेती पिकल्यानंतर कळतं का? तुम्हाला कळलं पाहिजे पहिलेच. जेव्हा शेतकरी शेतात माल लावतो, तुम्ही आणेवारी काढताना, कृषी विभाग काढताना किती टक्के रोवणी झाली आहे, किती टक्के उत्पादन होणार आहे, हे पहिले काढतं की नाही काढतं? मग जेव्हा तुमच्याकडे सगळे आकडेवारी असतं त्यावेळेस तुम्हाला शेती माल विकायला येणार आहे हे माहित नाही राहत का? म्हणजे तुम्ही आमच्या शेतकऱ्यांची शोषणात्मक पिळवणूक करता हे मान्य करा म्हटलं. आणि या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोडगा काढा, असं सिस्टम बनवा. इकडं ई पीक पाहणी वेगळी करायची, महामंडळात जाऊन नंबर वेगळा लावायचा, मग पैसे नाही भेटले म्हणून बँकेला चक्रा मारायचे. तुम्ही एक सिस्टम करा ना. हा शेतकरी ज्यांनी ई पीक केली, ई पीक केली शेती विकणार आहे, त्याचा नंबर त्याच दिवशी ठरवून द्या. पहाटे पासून त्या महामंडळावर नंबर लावायला लावतात आपल्याला, काम धंदे सोडून कशासाठी? तर धान विक्रीसाठी. मग काय तर केवायसी करायची तर मग अजून ते काहीतरी पैसे लुबाडून घेतात महामंडळवाले. हे होतं का नाही होतं आपल्यासोबत? ह्या वस्तुस्थिती आहेत. याच्यावर कायमस्वरूपी तोडगा म्हणजे तुम्ही अशी एक युनिक सिस्टम करा. तुम्ही आमचे आधार कार्ड बनवून घेतले ना शासनाने आणि सांगितलं ना की आधारच्या आधारावर सगळ्या गोष्टी होतील, मग आधारच्या आधारावर सगळ्या नंबर लावा. आमच्या आधारला सगळ्या गोष्टी लिंक आहेत, बँकेपासून ते मोबाईल पासून ते सगळे. तुम्ही त्या डेटावर आम्हाला एस एम एस पाठवा, काय पाठवायचे ते करा. म्हणजे तुम्हाला समाधान काढायचं नाहीये आणि शेतकऱ्यांना बेवकूफ बनवून आणि सत्ताधाऱ्यांनी तेच करून घ्यायचं आहे. आता आमचं शासन असताना आता आम्ही स्पष्ट आम आदमी पक्षाचे जे गुजरात पंजाबचं शासन आहे, दिल्लीचं शासन आहे, लोकांनी पाहिलेलं कसं आहे, ज्या समस्या उत्पादन होणार उत्पन्न होणार आहेत त्याच्यावर आधीच तोडगा काढलं त्यालाच आपण योग्य शासन करता म्हणतो. म्हणजे समस्येसाठी एवढे शेतकरी आज लोकांना मला वाटते निंदणे करायचे आहेत, काहींना रोवणे करायचे आहेत, काहींना खात टाकायच्या, काहींना औषधी टाकायच्या, सगळ्या गोष्टी. आणि ते सगळं सोडून आपण शासनाला सांगायला यायचं की साहेब आमचं बोनस तुम्ही दिलं नाही. हे बोनस देण्याची मागण्याची जबाबदारी आमची आहे का? हे शासनाची जबाबदारी आहे बोनस आमचं द्यायची. आणि एखादा अधिकारी कसा अडवणूक करू शकतो? त्याला पाठबळ देतं शासन म्हणून ते अडवणूक करतं, नाही तर एका कर्मचाऱ्याची लायकी आहे का तो एवढ्या शेतकऱ्यांना वेठीस धरू शकतो? शासनाचं पाठबळ मुजोर झालेले आहेत, शासनात हे असलेले नोकर असणारे लोक आपल्या मुजावर बसलेले आहेत, यांना शासनाने आपल्या नोकर बसवून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हे लोकांची पिळवणूक करण्यासाठी समोर जातात. दोनशे लोकांचं कशाला अडवायचं? कुठलं फेडरेशन आहे आपल्याकडे? कुठं फेडरेशन आहे का? आपण दोन ठिकाणी अर्ज केलेत का? केलेलेच नाही. मग घोटाळा झाला, घोटाळ्यामध्ये काय या दोनशे शेतकऱ्यांना जेलमध्ये टाका. हे जर घोटाळे करणारे असतील तर तुम्ही अडवून ठेवलं ना बोनस, मग यांना टाका ना जेलमध्ये. यांची साधी चौकशी नाही, यांच्यावर एफ I R नाही, काही नाही, यांचे बोनस अडवून ठेवता तुम्ही. आणि मग सत्तेतले लोक जर येऊन आपल्याला सांगत असतील की आम्ही आंदोलन तुमच्यासोबत करतो, तर मला वाटतं की हे काहीतरी सत्तेची बनवाबनवी आहे. मी आम आदमी पक्षाचा आहे, आम्ही विरोधक आहोत, आम्ही सत्तेत नाही आहोत. सत्तेतली लोक जर इथं येऊन मी काल पाहिली, ते म्हणत असेल आम्ही आम्ही तुमच्या नेतृत्वात जर आंदोलन करत असो तर हे काहीतरी चुकीचं आहे. तुम्ही त्याची कान पकडून इथं आणा त्या अधिकाऱ्याला आणि सांगा का नाही आले कालपासून आजपर्यंत. अधिकारी ज्यांच्या जबाबदारीवर होते त्यांनी उत्तर पाठवलं का? त्यांचं प्रतिनिधी ते आले का? एवढे लोक बसलेले शेतकरी, याची काही किंमतच नाही का? हं? म्हणजे तुमचं बघा की काहीतरी खोटं, म्हणजे आपली किंमत हे काय करतात त्यांना माहित आहे काय आहे. त्याच्यावर लेबल लावलेलं आहे, तुमच्यावर अर्ध्या लोकांवर लेबल लावलेलं आहे, हे आमच्या पक्षाचे ते आमच्या पक्षाचे, त्याच्यामुळे शासनाला काही फरक पडत नाही. तुम्ही ज्या दिवशी नागरिक म्हणून या ठिकाणी जमा होता, आणि मला खूप आनंद वाटला हा आंदोलनाचा बोर्ड पाहून, इथं लिहिलेलं आहे शेतकरी, शेतकरी स्वतःसाठी लढतो. तुम्ही दिल्लीचं शेतकऱ्याचं आंदोलन पाहिलेलं आहे, शासन काय करतं, शेवटी ते काळे कायदे रद्द करावे लागले. ही शेतकऱ्यांची ताकद आहे आणि मला वाटतं या महामंडळाला ते आता कळायला चुकणार आहे Gadchiroli जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची ताकद. किती चुकीची व्यवस्था आहे. आम्ही काही बोनस काय आम्हाला काय भिकारीत देत आहे का? अरे तुम्ही आम्हाला नीट पद्धतीनं जर आमच्या मुलाला भाव दिले या गेले तर ह्या तुमच्या बोनसची आम्हाला काही गरजच नाहीये. तुम्ही करा ना आमचं पाच हजार रुपये धानाचा भाव करा, आम्हाला कशाला पाहिजे तुमचं, नगद द्या ना. शासनाकडे पैसे नाहीत हे सांगायला प्रतिनिधी इथं उपस्थित व्हायला पाहिजे. का नाही चुकारे झाले? डबल फसलीचे पैसे एकाही शेतकऱ्याला जिल्ह्यात भेटले नाही. काऊन नाही भेटले? पैसेच नाही शासनाकडे म्हणतात ते, शासनाने पैसेच नाही पाठवले. शासनाला हे कळायला चुकायला पाहिजे. हे जास्त दिवस बनवा बनवीन शेतकऱ्यांना उल्लू बनवण्याचं काम आता चालणार नाही. आम आदमी पक्ष महाराष्ट्रात सक्रिय झालेले आणि महाराष्ट्रात सक्रिय झाल्यानंतर आता या सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणार आहे. शिक्षणाचे हाल करून ठेवलेत, आरोग्याचे हाल करून ठेवलेत, आता शेतकऱ्यांच्याही त्या वेठीस धरण्याचं काम आता शासन करते. शेतकरी स्वतःच्या ताकदीची जेव्हा दिवशी ओळख करतील त्या दिवशी या शासनाला कळेल की अडवणूक पिळवणूक या शेतकऱ्यांची करता येणार नाही. काम नव्हतं का त्या अधिकाऱ्याचं इथं येणं?
तुमचं काय म्हणणं आहे की तुम्ही अधिकारी म्हणून या शेतकऱ्यांना उत्तर द्यायसाठी यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे? नाही आले तरी तुम्ही तो काम एका दिवसात केलं पाहिजे. त्याला असं वाटलं की सगळेच एकत्र आहेत, आता सर्व पक्षी एकत्र आले तर आमचा विरोध कोणी करणारच नाही, त्यांना समजावून टाकू आम्ही नेत्यांना, बाकीच्यांना यांचं नेतृत्व संपून जाईल. ह्या एका सिंगल नेतृत्वात चालण्याची पद्धत आता आपल्याला बंद करावी लागेल आणि आपलं नेतृत्व आपल्या ज्या ज्या अडचणी आहेत आपल्याला स्वतः त्याच्यामध्ये समोर जावं लागेल. आम्हाला ज्या दिवशी कळलं की ह्या सगळ्या अशा अडचणी आहेत, पहिला विषय होता तुमचा पीक कर्जाचा, मला वाटतं तो मार्गी लागलेला आहे. सोसायटीने ते मार्ग काढलेले, कोणाची दुसऱ्याची नियुक्ती करून तुमचा पीक कर्ज, तो एक विषय परत मधात आला होता, पण त्याचा तोडगा झाला, त्याच्यामुळे त्याच्यावर काही आपण नंतर बोललो नाही. पण बोनस सारखं आणि पहिला प्रश्न हो तुमच्या आयुष्यातला मला सांगा, एवढा उशिरा बोनस भेटते का? अरे शासनाला प्रश्न विचारा ना, शासनाचे लोक आले, साहेब एवढा बोनस उशिरा का भेटला? बाकीचा तर आम्हाला नाही भेटला तो विषय, पण उशीर का झाला? आमच्या पेरण्या झाल्या, निंदण्या झाल्या आणि तुम्ही आता बोनस टाकायला लागले. आणि तेही काय तर त्याच्यात अडवणूक अर्ध्या जास्तीपेक्षा जास्त लोकांची. याच्यापूर्वी बोनस नाही भेटलेत का लोकांना? याच्यापूर्वी बोनस भेटलेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. माझं एकच म्हणणं आहे, शासनाची नियत बरोबर नाही. अधिकाऱ्यांना समोर करून शासन वाचण्याचा प्रयत्न करतंय, लक्षात घ्या तुम्ही. माझी गोष्ट पटत नसेल तर मला उत्तर द्या, तुम्ही इथं बसतोय, मी ऐकायला तयार आहे. पण तुम्हाला कुठेतरी काहीतरी असं भूलथापा देऊन शासन करतेच सांगतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. शासन करणाऱ्या लोकांचं तुमच्या पाठीशी नाही, तुमचं काम करून तुमच्या समोर येण्याची वेळ राहते. सत्ताधारी आमदार नाही आहेत का? जरी माजी असले, आजी असले, सत्ताधारी खासदार नाही आहेत का? जरी आजी माजी असले, त्यांची जबाबदारी आहे मुख्यमंत्र्याला इथून फोन लावणं, साहेब एवढे लोक बसलेले तर करा. का आमचं ऐकणार आहे का मुख्यमंत्री, का त्यांचं ऐकणार आहे? या सगळ्या लोकांच्या व्यवस्थेसाठी काल इथं मंत्री पण होते. मंत्र्यांनी शिक्षण खात्याचा आढावा घेतला. काल एक दुर्दैवाने दुर्घटना झाली, त्याच्यामुळे काही कार्यक्रम त्यांनी रद्द केलेत आणि चालले गेले. Gadchiroli जिल्ह्याचा वापर फक्त आणि फक्त सत्ताधारी आता उत्खननासाठी, खाणीसाठी, लोहखाणीसाठी आणि फॅक्टऱ्या लावायसाठी करणार आहेत. शेतकऱ्याच्या जमिनी, त्या तुमच्या जमिनी त्यांना ठेवायच्या नाही आहेत. ते एखाद्या फॅक्टरी लावायसाठी तुमच्या जमिनी घेतील, एखादा एरोप्लेनचा हेलिपॅड बनवण्यासाठी किंवा विमानतळ बनवण्यासाठी घेतील. शेतकऱ्यांचं कैवारी आहे का शासन आता? मी शासनाच्या विरोधात तुम्हाला भडकवायला आलो नाही, पण माझं एकच म्हणणं आहे, आपण त्यांना जबाबदेही हो त्याच्याबद्दल विचारणं महत्वाचं आहे. हे जे बोनस आहे हे महत्वाचा विषय आहे. भाऊ म्हणले की बोनस विषय बोला, पण कसं आहे, तळमळही आमची अंतर्गत आहे. आमचं हे म्हणणं आहे की बोनस जर आपल्याला जमा झाला नाही, आम्ही उद्यापासून आम आदमी पक्ष तुम्हाला पाठिंबा देऊन बसतो इथं, आणि उद्या जाऊन वाटलं तर महामंडळाच्या कार्यालयाच्या समोर जाऊन आम्ही ठिय्या आंदोलन करतो.
ते करावं लागेल. याच्याशिवाय आपल्याला काही दुसरा मार्ग नाहीये. आपला ताकद तुम्ही एकत्रित आलात, तुम्ही सगळ्या पक्षांचा पाठिंबा घेताय, या सगळ्याचा मार्ग आणि तुरंत याचा तोडगा लागला पाहिजे. आणि तुम्ही जी भूमिका घेतलेली की जोपर्यंत तुमचं जमा होत नाही, मग शासनाने येऊन सांगितलं पाहिजे त्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी की आता आज जमा करतो, उद्या जमा करतो. काय अडचणी आहेत तुमच्या खात्यात पैसे जमा करण्याची ते तर येऊन सांगायला सांगितले का? दोन दिवस झाले. माझं काय म्हणणं आहे, अडचण असेल ना, केवायसी होत नसेल, ते काय म्हणाले की डुप्लिकेशन आहे. हो, मार्ग सोल्युशन पाहिजे ना आपल्याला. हे लोक सगळं आपलं घरबार सोडून इथं रात्री इथंच झोपले, रात्री इथंच झोपले होते ना तुम्ही लोक काही इथं. मग एवढं सगळं हे होत असताना तुम्हाला किमान शासनाच्या त्या प्रतिनिधींनी, कारण त्यांना तुमच्या सेवेसाठी इथं ठेवलेले, अडचणी असेल तर सगळे आहेत ना इथं, केवायसी करून देतील ना, पूर्णचे पूर्ण शेतकरी इथंच बसलेले. त्यांचे खाते याच्या पूर्वी त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असतील ना शेती धान विक्रीचे, बोनसचेच पैसे जमा करायसाठी आता अडचण झाली का? माझं काय म्हणणं आहे, हे सगळं विषय व्यवस्थितपणे तुम्ही हाताळताय. आम्ही तुमचं आंदोलन हायजॅक करणार नाही किंवा तुमच्या आंदोलन आमचं आंदोलन आम्ही म्हणणार नाही. आमचं विचार फक्त तुमच्या समोर मांडतोय आणि तुमचा डोळे उघडण्यासाठी आम्ही दोन शब्द इथं बोलतोय. कुणी कोणत्याही पक्षाचा असेल तर वाईट मानून घेऊ नका. मीही याच महाराष्ट्राचा रहिवासी आहे, मी एक नागरिक आहे आणि जे मुख्यमंत्री आहेत ते माझे आहेत, पण तेवढेच मुख्यमंत्री आहेत जेवढे त्या पक्षाच्या कार्यकर्त्याचे मुख्यमंत्री आहेत. ते देशाचे प्रधानमंत्री तेवढेच माझे प्रधानमंत्री आहेत जेवढे त्या एखाद्या पक्षाचे आहेत. कारण कसं आहे, एखाद्या गोष्टीवर माझ्या घरच्या माझ्या लेकराला जर कोणी वाईट म्हटलं तर मला वाईट वाटेल, पण त्याची चूक होत आहे हे मला कर्तव्यदक्ष पालक म्हणून मान्य करावी लागेल. एखादा अधिकारी त्याच्यात चूक करत असेल तर पालक करते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ती चूक आपल्याला ही वेळच येऊ द्यायला नाही पाहिजे होती की शेतकऱ्यांना आपलं सगळं कामधाम सोडून आणि विचार करून इथं यायला पाहिजे. बोनस हा आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे, तुम्ही तुम्हाला सरसकट द्यायचं होतं, त्याच्यात कुठलाही म्हणजे घोटाळ्याचा आणि याचा काही संबंध नाही, कारण कुठल्याही शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल नाही आहेत आणि कुठल्या एफ I R मध्ये शेतकऱ्यांचे नावं नाही आहेत. ठीक आहे, एखाद्या शेतकऱ्यांवर गुन्हे असते त्याच्या नाही दिलं तर दोनशे शेतकऱ्यांचं नाही देत तुम्ही, पूर्णचे पूर्ण एका सोसायटीचं बाकीचे आजूबाजूचे सगळे देतात. वाईट वाटतो ना आपल्याला की आपलं अडवलेलं आहे, आपलं काही दोष नसताना त्या गोष्टी अडवलेल्या आहेत. तर या गोष्टींवर आणि या याच्यासाठी आमचा आम आदमी पक्ष म्हणून पूर्णतः पाठिंबा आहे आणि तुमच्या या आंदोलनासाठी आम्ही परत त्या फेडरेशन तुमच्या महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडे जाऊ आणि त्यांच्यासोबत परत जिल्हा स्तरावर पाठपुरावा करू आणि आम्ही प्रयत्न करू की जेवढा लवकर तुमचा हा म्हणजे प्रश्न आहे तो मार्गी लागेल तेवढं तुमचं समाधान होईल. आपण आम्हाला ऐकून घेतलं आणि या संदर्भामध्ये तुमच्या सगळ्या या आंदोलनाला जाहीररित्या पाठिंबा आणि लेखी पाठिंब्याचं पत्र पण आम्ही तुम्हाला पाठवतो आणि तुमच्या कुठल्याही शेतकी प्रश्नासाठी आम्ही पाठिंब्याने आणि खंबीरपणे उभे राहू. आणि ह्या सगळ्या विषयाला थोडंसं प्रश्नार्थक एक वाक्य शेवटी म्हणतो की आपल्यावर येलेली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती इतर शेतकऱ्यांवर येऊ नये याच्यासाठी आपला हा आंदोलनात्मक संघटनात्मक आंदोलन हा शेतकऱ्यांचाच मुळात दिसलं पाहिजे एवढीच अपेक्षा करतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
आपली लोकशाही, या लोकशाहीचा.